नमस्कार मित्रांनो, मी सच्चिदानंद निंबाळकर SAARTHI SPK या युट्यूब चॅनलवर आपलं खूप स्वागत करतोय. गुरुवार 19 डिसेंबर 2025 रोजी ओमान देशाची राजधानी मस्कटमध्ये भव्य अल बराका राजवाड्यामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ओमानचे सुलतान हैतम बिन तारिक यांच्यात व्यापारी करार झाला. या करारास सर्वसमावेशक आर्थिक भागीदारी करार म्हणजेच कॉम्प्रिहेन्सिव्ह इकॉनॉमिक पार्टनरशिप अग्रीमेंट असं म्हटलं जातं. ओमान हा एक पश्चिम आशियातला अरेबियन द्वीपकल्पाच्या आग्नेय दिशेला इस्लामिक सल्तनत असलेला देश आहे. ओमानमधील मस्कटमध्ये 1955 ला पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या कालावधीत प्रथमतः दूतावास सुरू केले होते. तेव्हापासून दोन्ही देशाचे व्यापारी संबंध आहेत. 2025 मध्ये या संबंधास 70 वर्ष पूर्ण झाले. दोन्ही देशात 10.61 बिलियन डॉलर इतका व्यापार आहे. ओमानचे स्थान हॉर्मुझ सामुद्रधुनीच्या मुखाजवळ असल्याने भारताच्या तेल आयात सुरक्षेसाठी महत्वाचे आहे. ओमानच्या दुकान या बंदराचा ताबा भारताकडे असल्याने नौदलास अरबी समुद्रात गस्त घालणे व समुद्र चाच्यांवर नियंत्रण ठेवणे सोपे होते. ओमानकडून भारत कच्चे तेल व खते आयात करतो. संयुक्त राष्ट्रात भारताच्या कायमस्वरूपी स्थानास ओमानचा पाठिंबा आहे. 5000 वर्षापूर्वीचे हिंदू मंदिर मस्कटमध्ये आहे. त्यामुळे दोन देशात सांस्कृतिक देवाणघेवाण होतात. 6,76,000 भारतीय ओमानमध्ये आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रिमिटन्सेस प्राप्त होतात. रुपे कार्ड व UPI payment पद्धत ओमन पेमेंट नेटवर्क सोबत लिंक केल्याने दोन्ही देशात डिजिटल व्यापार वाढलेले आहे. या करारामुळे दोन्ही देश आयात शुल्क व इतर बंधने कमी करतील. त्यामुळे संरक्षण, व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा, शेती, तंत्रज्ञान तसेच सांस्कृतिक क्षेत्रात व्यापार वाढणार आहे. या करारामुळे वस्त्र उद्योग, अन्न प्रक्रिया, वाहन उद्योग, रत्ने, दागिने यांचा व्यापार वाढणार आहे व हा करार 2047 पर्यंत भारत विकसित देश होण्यासाठी म्हणून उपयुक्त ठरणार आहे. Thank you so much. Thanks a lot.